हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला, आता इकडं घरातलं आवरायचं चाललंय. दीदी फरची पुसून घेते आणि इकडं तुम्हाला दाखवत, मी इकडे कपडे धुवून घेणार आहे इथे. तर चला, कपडे घेते. अजून किचन आवरायचं राहिले सगळं. बघू शकता, खूप असा राडा आहे. प्रज्ञा इकडं भांडे घासते. तर चला, थोडंसं आपलं पाठीमागचं पण बघ. तर बघू शकता, इकडं टमाट्याचं झाड खूप असं मोठं झालंय. हे वाकडं पण झालंय, त्याला द्यावं लागेल. बघा, वांग्याचे झाडं किती मस्त फुटलेत, मस्त असे. लसूण पण खूप छान आलंय. इकडं फुलं पण बघा किती मस्त उमललेत. मिरच्या पण छान आलेत अशा, बघू शकता. खूप मस्त हिरवळ. गवारीला गवार आली आली आली, बारीक बारीक आलेली. ही बघा, किती छान अशी गवार आली मस्त, बघू शकता. हे झाड पण छान आले आणि इकडं ह्याला पण फुलं आले एक मस्त. अजून बरंच काही लागलं इकडं. मिरच्या पण छान आहेत आणि फुलं तरी एवढी सुंदर येतात ना, बघा, खूप मस्त. इकडं पण छान फुलं आलेत. तर चला, आता मी कपडे धुवून घेते. आज तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज माझा उपवास आहे. प्रिया प्रज्ञाने पण उपवास पकडलाय आणि मी आज केस धुतलेत. तर चला. चांगले दिसतात का केस?
हम्म.
मोठे.
हम्म. दिसतात.
चला, आता केस विंचरून घेते, वेणी घालून घेते.
तर पाहू शकता, मस्त अशी वेणी घातली, तुम्हाला दाखवते. चला चला, कपडे धुवून घेते. तर चला, झाले कपडे, घर पण पुसून झालं, भांडे पण घासून झाले तिकडं. आता पोरींचं चाललंय आवरायचं, खिचडी बनवायची आता आम्हाला. तर चला, आता खिचडी बनवून घेते. तर चला, आता इकडे मी खिचडी भाजून घेते, दाखवते तुम्हाला खिचडीसाठी. तर आता शेंगदाणे चांगले भाजलेत. तर चला, बटाटा पण इकडं झाला चिरून, प्रज्ञेने चिरलाय. आता खिचडी बनवून घेते. तर शेंगदाणे भाजून झाले. आता इकडं मी, तर चला आता इकडं मी तूप टाकून घेते. हे गावरान तूप आहे खिचडीसाठी. तर आता हे शेंगदाणे थोडेसे बारीक करून घेते. तर शेंगदाणे बारीक झालेत. तर आता ही याच्यातली अर्धी खिचडी घ्यायची आपल्याला. साबण हे अर्धे ठेवले, संध्याकाळी मला जास्त भिजायला टाकले होते मी. तर आता हे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते याच्यात. मीठ
चवीनुसार.
हो. तर आता हे मिक्स करून घेते. तुम्ही कशी बनवता खिचडी हे सांगा मला कमेंट करून. मी अशा प्रकारे बनवते. तर मी तूप टाकून घेतलं एक हा मोठा चमचा गावरान, त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्या. तर आता चांगलं तूप तापलं होतं आपलं. मिरच्या अशा तडतडले, लाल झाले. लाल झाले की आपण याच्यामध्ये बटाटा टाकून घेणार आहोत. तर लाल झालेत बटाटे, आपलं सॉरी मिरच्या. तर आता हे मी बटाटे टाकून घेते. तर आता हे मिक्स करून घेऊ एकत्र. आणि याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं म्हणून ह्याच्यात ना अगदी थोडंसं बटाट्याला चवीनुसार मीठ टाकायचं, चव येण्यापुरतं चिमूटभर अगदी, कारण आपण त्या ह्याच्यामध्ये साबुदाण्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. तर आता याला एक 10 मिनटं वाफेवर शिजून द्यायचं. तर आता हे झाकून ठेवू एक 10 मिनटं आणि हे पण इकडे झाकून ठेवते. बघू शकता, तर बटाटा असा मस्त लालसर झालाय आणि चांगला असा शिजलाय पण. बघू शकता, मस्त झालाय लालसर. आता याच्यामध्ये आपण हे साबुदाणा टाकून घेऊ.
साधी आणि सोपी पद्धत असते माझी, जास्ती काय अवघड नाही. तर चला आता हे पूर्ण हलवून घेऊ आपण. तर आता हे मिक्स करून घेऊ आपण आणि सारखं हलवत राहायचं बारीक गॅसवर एक 10-15 मिनटं, तर खिचडी होऊन जाते. तर आता तुम्हाला झाल्यानंतर मी दाखवते. तर मस्त अशी खिचडी झालेली आहे. तर तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय.